अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वामी माऊली या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय बघा, गुरुपौर्णिमा येणार आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे खूप आपल्यासाठी एक सण असतो, आपल्या गुरूंचा वार असतो, आपल्या गुरूंसाठी आपल्याला सेवा करायची असते. तर आपल्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला सेवा करायची आहे 21 दिवसाची. आता बऱ्याच महिलांनी मला प्रश्न विचारलेला होता, जो माझा अनुभव मी सांगितला की ताई तू कोणती सेवा केली होती. बघा, बऱ्याच महिला असे प्रश्न विचारतात की संकल्पयुक्त सेवा तू कोणती केली होती. माझं जेव्हा आजारपण चालू होतं किंवा माझ्या जेव्हा दवाखान्याचं काम चालू होतं, ट्रीटमेंट वगैरे चालू होती, तेव्हा मी कुठलीही सेवा जी असते ती करत असते, पण तेव्हा संकल्पयुक्त सेवा अशी मी कुठलीच केली नाही. आणि त्यासाठीच तुम्हाला या सेवा करायच्या असतात. जेव्हा काही असे तिथी येत असतात बघा, गुरुपौर्णिमा येते आपली, स्वामी पुण्यतिथी येत असते, दत्त जयंती येत असते, तेव्हा आपण 21 दिवसांच्या सेवा करत असतो. आपण जेव्हा संकल्प करतो ना, तुम्हाला खरं सांगते, मी सुरुवातीला जे काही सेवा केल्या आहेत तेव्हा मी संकल्पयुक्त सेवा बऱ्याच काही केलेल्या आहेत, पण काही कामांसाठी देखील केल्या आहेत, त्याचे अनुभव देखील छान आलेले आहेत, ते मी नक्की शेअर करेन पुढे चालून तुमच्यासोबत. पण आता कालांतराने मी तुम्हाला सांगते, मी संकल्प वगैरे करते तर नाही, मी संकल्प वगैरे कुठलीही सेवा करत नाही, पण मात्र सेवा ही पुरेपूर करायचा प्रयत्न करते. जरी तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा ना, तुम्हाला एक सांगते, जेव्हा आपण संकल्प करतो तेव्हा महाराजांच्या चरणी आपण ही सेवा अर्पण करणार आहोत असं आपण म्हणायचं असतं. आणि तुम्ही जेव्हा सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करत असतो ना, बघा आपण एक पाऊल टाकला तर महाराज आपल्याकडे 10 काय 100 पटीने पाऊल आपल्याकडे टाकत असतात आणि आपल्या पाठीशी सदैव त्यांचा कृपा आशीर्वाद राहत असतो. आणि जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये वाईट काळ येत असतो किंवा अशा घटना जेव्हा घडत असतात, काहीतरी दुःखाच्या ज्या घटना असतात किंवा दुःख आपल्या जेव्हा येत असतात वाटेला, तेव्हा आपल्याला या दुःखातून म्हणजे चालण्यासाठी किंवा जाण्यासाठी महाराज सदैव आपल्या पाठीशी उभे असतात. आपल्याला त्या दुःखांमध्ये शक्ती देणारे हे आपले महाराज असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, ह्या सेवा जर करायच्या असतील तर महाराजांच्या चरणी अर्पण करायला शिका. आणि तुम्हाला जर खरंच म्हणजे एखाद्याला प्रॉब्लेम असतो, सगळ्यांचा काही सारखेच दिवस नसतात, संसार आहे, अडचणी आहेत, बऱ्याचशा गोष्टी असतात, तर तुम्ही नक्कीच तुमची काही इच्छा असेल, कारण इच्छापूर्तीसाठी पण ताई बोलतात की ताई मी इच्छापूर्तीसाठी कुठली सेवा करू असं मला विचारण्यात आलं होतं, तर तुम्ही असं पण करू शकता, काही हरकत नाही. कारण बऱ्याच संसारिक अडचणी बऱ्याच लोकांच्या खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या असतात, खूप अडचणी येतात, दुःख येतात, त्याला सामोरे जावं लागतं आणि तशासाठी सुद्धा तुम्ही या संकल्पयुक्त सेवा करू शकतात. आता 21 दिवसाची सेवा जी असते ती आपल्याला कधी सुरू करायची बघा, गुरुपौर्णिमा आपली येणार आहे पुढच्या महिन्यात, म्हणजे जुलैला, 10 जुलै या दिवशी गुरुपौर्णिमा येणार आहे. त्या दिवशी आहे वार गुरुवार, महाराजांचा वार गुरुवार आणि गुरुपौर्णिमा एकत्र येणार आहे, म्हणजे दूध आणि शर्करा एकत्र होतं तसा हा मुहूर्त येणार आहे आपला, बरोबर. तर त्या दिवसा आपली 21 दिवस म्हणजे आधी आपल्याला सेवा चालू करायची आहे, तर ती आहे आपली 21 जून.
या दिवशी आपल्याला सेवा चालू करायची आहे. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न येईल की माझी मासिक धर्म वगैरे असेल ताई मग काय करू, त्यासाठीच हा व्हिडिओ मी लवकर टाकत आहे, कारण 4 दिवस आपले जात असतात, 4 दिवस आपण सेवा बंद ठेवत असतो आणि त्यासाठीच आपण 4 दिवस आधी सुद्धा आपण सेवा चालू करू शकतो. म्हणजेच काय, 21 तारखेला आपण सेवा चालू केली तरी देखील चालेल किंवा मग त्या आधी 4 दिवस आधी सुरुवात केली तरी देखील चालेल. बऱ्याच महिलांचा गुरुवार असेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला डबल parayan, 2 parayan म्हणजे गुरुवारचं एक आणि या सेवेचं एक करायला वेळ भेटला तर बरं, किंवा म्हणजे अडचणी येतात किंवा आजारी पडलो काही झालं तर अशामुळे आपलं एखादी दिवस स्किप झाली तर आपण आधी पण सुरुवात करू शकतो. म्हणजे असं काही नाही की 21लाच करावं, पण 21 तारखेपासून तर 10 तारखेपर्यंत हा जो 21 दिवसाचा कालावधी आहे त्या 21 दिवसांमध्ये आपल्याला सेवा करायची आहे. आता सेवा कुठल्या कुठल्या करायच्यात बघा. आपल्याला सेवा करत असताना सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, नेहमी आपण नित्य सेवेमध्ये 11 माळी जप आणि swami samarth महाराजांचं जे swamicharitrasaramrut हा जो ग्रंथ आहे बघा, या ग्रंथाचं parayan आपण करत असतो तर या सेवेने आपले 90% प्रश्न आयुष्याचे हे सुटत असतात. ठीक आहे, आपले जे काही असतात 11 माळी जप, आपण दररोज 11 माळी जप केला आणि या ग्रंथाचे जर 3 अध्याय दररोज आपण वाचन केले, मनन केलं तर याने आपले 90% प्रश्न सुटतात. पण आपले भोग, आपले कर्मभोग, आपले मागच्या जन्माचे काय भोग असतात ते आपल्याला माहिती नसतात, म्हणून आपल्याला ते भोग भोगावेच लागतात आणि त्यासाठी आपल्याला अध्यात्माची जोड लागत असते. आपल्या सेवेने आपलं जे कर्मभोग असतं ते भोगण्याची क्षमता आपल्यात वाढत असते, त्याने आपलं जे पुण्य असतं ते पुण्याचं बॅलन्स जे असतं ना ते जास्तीचं होत असतं, पारडं वरती येतं, म्हणून आपल्याला सेवा करायची असतात. आता ह्या सेवा करण्यासाठी तुम्हाला सांगेन, हा ग्रंथ जो आहे तो महाराजांचा आत्मा आहे हे लक्षात ठेवा. या ग्रंथामध्ये सर्व महाराजांच्या ज्या लीला दिल्या आहेत त्यामधून आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं. याची फलश्रुती तर फल जे मिळतं ते तर वेगळंच आहे, जे आपण वाचन केल्यानंतर आपल्याला फळ मिळतं. पण तुम्हाला सांगू का, आपण जे काही वाचतो प्रत्येक अध्याय आपल्याला शिकवून जात असतो. चोळाप्पा कसे, चोळाप्पांचं किती सेवा करायची, बाळाप्पा कसे होते, बाळाप्पांनी कुठे जप केला, काय केलं, सगळं काही या ग्रंथामध्ये आहे. या ग्रंथ जर म्हणजे मनन केलं, चिंतन केलं ना तर आपण कुठेच नाही, आपण शून्य आहोत हे लक्षात घ्या. म्हणून एक एक अध्याय हा व्यवस्थित वाचन करा, तो समजून घ्या, महाराजांना समजून घ्या. मेन म्हणजे यांनी एवढी सेवा केली, त्या प्रत्येक अध्यायामध्ये प्रत्येक लीला ज्या आहेत त्या महाराजांच्या दिलेल्या आहेत. तर आपण जर सेवा केली तर किती म्हणजे किती पटीने आपल्यात बदल होईल हे मी सांगू शकत नाही तुम्हाला. म्हणून या अध्यायाचं आपल्याला parayan करायचंय. parayan हे किती करावे, 21 parayan तुम्ही करा. आणि करत असताना नवीन जे सेवेकरी असतात त्यांना माहिती नसेल parayan म्हणजे काय किंवा पाठ बोललं जातं, तर एक याच्यात 21 अध्याय आहे, तर एका अध्यायापासून तर शेवटचा अध्याय जो 21 अध्याय आहे तो वाचणे म्हणजे एका दिवसाला 21 अध्याय पठण करणे, तर त्याला म्हणतात parayan, एक parayan ते. तर असं तुम्हाला 21 दिवसांसाठी हे parayan करायचे, 21 parayan करायचे आहेत. मागे पुढे दिवस झाले चालेल. जर तुमचा एखादी दिवस स्किप झाला, तुम्ही जर समजा 21 ला चालू केलं, मध्ये जर एखादी दिवस स्किप झाला तुमचा, तर तुम्ही एका दिवसाला 2 parayan केले तरी देखील चालेल. अशा पद्धतीने करू शकतात, काही हरकत नाही. तुम्हाला जर इच्छा असेल की मला 21च parayan महाराजांच्या चरणी अर्पण करायचे आहेत किंवा संकल्पयुक्त असेल तरी सुद्धा तुम्ही तशा प्रकारे करू शकतात, काही हरकत नाही. आता तुम्ही व्हिडिओ समजा नंतर बघितला 21 तारखेनंतर 22-23 ला तरी सुरू केलं तरी देखील चालेल, अशा पद्धतीने करू शकतात. याला जोड म्हणजे दुसरं काय, तर 11 माळी जप. तुम्हाला सांगेल जप मध्ये एवढी काही पावर असते ना, जे माझं दुःख आलं त्यामध्ये मी फक्त नामस्मरण करत होती. मी व्हिडिओमध्ये सांगितले तरी देखील प्रश्न विचारला त्या ताईंनी की ताई तू कोणती सेवा केली होती तुझ्या या आजारपण किंवा यावेळी तुझं जे चालू होतं दुःख, दवाखाना जो चालू होता तेव्हा, तर तुम्हाला सांगेल फक्त नामस्मरण मी केलं होतं. उठता बसता मी नामस्मरण करत होती. तर नामस्मरणाला एवढं, आणि हे कलियुग आहे, तुम्हाला सांगते कलियुगामध्ये नामस्मरणाला खूप खूप काही महत्व आहे. याचा व्हिडिओ मी नंतर एक दिवस बनवेल, तुम्हाला टाकेल नामस्मरणाचा. आणि एक सांगेल तुम्हाला, तुम्ही जर नामस्मरण करत असणार, जप करत असणार 11 माळी जप, तर अशी पिशवी मिळते बघा, गोमुखी बोलतात याला, ती मिळत असते. यामध्ये आपली जपमाळ ठेवावी. आपला जप जो असतो तो गुपित ठेवावा कधीही. आपला जप जो असतो तो गुपित ठेवावा, तो कधीही म्हणजे नजरी पडू नये कोणाचं, असं म्हटलं जातं. जर तुमच्या घरात वावर जास्त असेल येणाऱ्या जाणाऱ्यांचा किंवा असं, तर तुम्ही या पिशवीमध्ये जपमाळ ठेवून, आता माझी याच्यातच असते, तसं जप करू शकता. जर तुमच्या जप ही पिशवी नसेल बघा, तर तुमचा पदर असेल किंवा ओढणी असेल तर याच्या हातावर घ्यावा आणि अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही जप करू शकता. जर तुमच्या घरात वावर असेल लोकांचा जास्त प्रकारे, या पद्धतीने जप करू शकता. ठीक आहे, तर तुम्ही 11 माळी जप जो असतो तो करायचा आहे. आणि त्याला अजून एक मी जोड सांगेल तारक मंत्राची. tarak mantra हा 11 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. 11 वेळा tarak mantra, 11 माळी जप आणि श्री swamicharitrasaramrut या ग्रंथाचं एक parayan, या 3 सेवा जर तुम्ही केल्या तर तुमचं आयुष्याचं सोनं होणार आहे. तुम्हाला कितीही अडचण येऊ द्या, कितीही काही संकट येऊ द्या, ते दूर होतील या सेवांनी. म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच या सेवा करून बघा. तुमच्या मी सांगेल आयुष्यातील जे काही दुःख असतात ते जाणार नाही, तर तुमच्यामध्ये बदल नक्कीच घडून येईल. आता बघा, आपले कर्मभोग काय असतात ते आपल्याला माहिती नसतं. मागच्या जन्माचा आपण घेऊन येत असतो, बऱ्याचशा गोष्टी असतात बघा. शेवटी ते कर्मभोग देवाला चुकत नाहीत, मोठे मोठे सेवेकरी असतात त्यांना चुकत नाही. तर आपण काय आलो, आपण तर शून्य आहोत, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी माहिती नसतात. आपण बघा घर घाण राहिलं किंवा मग ते एकाच दिवसात स्वच्छ होऊन जातं का, बंद घर जर असेल तर नाही ना. त्या प्रकारेच आपण सेवेत आल्यानंतर आपण ज्या प्रकारे सेवा करत करत जातो तसं आपलं मन शुद्ध होतं, आपलं शरीर शुद्ध होतं, आपला आत्मा शुद्ध होतो. आणि अशा प्रकारे आपलं घाण जी असते आपल्या घरात म्हणजे मनातली नकारात्मकता बाहेर होत असते. ज्या प्रकारे घर आपलं स्वच्छ करायला काही कालांतर लागतो, त्या प्रकारे आपलं शरीर शुद्धीसाठी सुद्धा आपलं मन आत्मा शुद्ध होण्यासाठी या सेवा कराव्या लागतात. म्हणजे तुमचं असं मन नसेल की माझी इच्छापूर्तीसाठी ही सेवा मी करणार आहे, माझी लगेच इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे, तर नाही. बऱ्याच लोकांचा ओरा म्हणजे जो असतं की कर्मभोग एवढे चांगले असतात काही लोकांचे, तुम्हाला सांगेल तर अगदी 10 दिवसांमध्ये किंवा 15 दिवसांमध्ये काय तर पहिल्या दिवशी सुद्धा त्यांना अनुभव येतो. ठीक आहे, पण तो खूप भाग्यवान व्यक्ती असतो असं मी तुम्हाला सांगेल. पण सगळे तसे नसतात, शेवटी आपले कर्म चांगले पाहिजे, परत सांगेल तुम्हाला. आणि नंतरच आपलं पाप पुण्य काय आहे ते आपल्याला माहिती नसतं. आपण घेऊन आलेलं गाठोडं जे असतं ते आपल्याला, त्याला कोणीही चुकत नाही, ते कर्मभोग आपल्याला भोगायचेच असतात. त्यामुळे तुम्हाला सांगेल नक्की सेवा करा. आहे उशिरा का असेना फळ नक्कीच मिळत असतं. महाराज आपल्या पाठीशी सदैव उभे राहत असतात, हिशोब करून आपल्याला महाराज नक्कीच देत असतात. जे असतं आपलं व्याजासकट म्हणजे आपल्याला परत देत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल सेवा केल्यानंतर ती कधीही वाया जात नाही. ठीक आहे, आता संकल्प वगैरे तुम्ही केला किंवा संकल्पयुक्त जर करत असणार तर पहिल्या दिवशी केंद्रात जा, महाराजांना साकडं घाला, त्यानंतर सेवा चालू करा, अशा पद्धतीने करा. किंवा मंदिर केंद्र वगैरे नसेल, दत्त महाराजांच्या मंदिरात गेलं साकडं घातलं तरी चालेल, किंवा आपल्या देवघरामध्ये महाराज आहेतच तर महाराजांसमोर आपण साकडं घालावं आणि सेवा सुरुवात करावी. पूजा मांडणी करावी का, बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो, तर मांडणी वगैरे नाही केली तरी चालेल. देवघरासमोर बसून आपण सेवा अगदी केल्या तरी चालतील. आता बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम असतो बघा, माझी मैत्रीण आहे, ती ऑफिसला जात असते, सकाळी ती निघत असते 7:45 घरून, तर ती रात्री 9:30 घरी येते. मग अशा लेडीजचा खूप प्रॉब्लेम असतो की ताई मी ऑफिसमध्ये वाचन करू का, ठीक आहे, वाचन करू शकते का, असा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही महाराजांना सांगा, त्यांची आज्ञा घ्या आणि नंतर तुम्ही करा. तुमची इच्छा आहे ना सेवा करायची तर तुम्ही करू शकता. ज्या महिलांना खरोखर वेळ आहे ती घरात, ज्या महिलांना खरोखर वेळ आहे जे घरात बसून करू शकतात त्या महिलांनी मात्र घरात बसूनच करायचंय. ज्यांना नोकरी वगैरे आहे अशा प्रॉब्लेम मध्ये आहेत तर त्यांनी अशा प्रकारे करा. आता बऱ्याच महिला बोलतील 2 वेळा मी अर्धे अध्याय सकाळी अर्धे रात्री असं वाचन करू का, संकल्प वगैरे केला तर आपण एका बैठकीतच पूर्ण करायचा प्रयत्न करायचा, हे मी तुम्हाला सांगेल. लहान मुलं असतील, काही प्रॉब्लेम असेल, तुमच्या शारीरिक प्रॉब्लेम असेल तर तुम्ही खुर्ची टेबल घ्या, तसं वाचन करा, किंवा 2 वेळा तुम्ही अर्धे अध्याय सकाळी वाचा, अर्धे संध्याकाळी वाचा. प्रॉब्लेम असला तर करा. हे बघा, मी तुम्हाला बघायला येणार नाही की तुम्ही खरं बोलताय की खोटं बोलताय, प्रॉब्लेम तुमचे तुम्हाला माहिती असणार बरोबर, पण तुम्हाला बघणारे तुमचे स्वामी, आपले जे स्वामी असतात ते आपल्या जवळ बघत असतात, हा खरं बोलतोय की खोटं बोलतोय, याला किती प्रॉब्लेम आहे किती नाही. तुम्ही फक्त फॉर्मॅलिटीज सारखी सेवा नका करू की मला 21 दिवसाची सेवा आहे, संकल्प आहे, मला करायची म्हणून जमा करायची, तसं नाही करायचं. तर आपण मनापासून एक एक अक्षर एक एक अध्याय हा समजून घ्यायचा आहे आणि त्यामधून आपल्याला काय मिळालं ते आपण बघायचंय, त्यामधून आपण काय शिकलो. आणि खूप खूप तुम्हाला सांगेल या 21 दिवसांमध्ये तुमच्या स्वतःमध्ये एवढा बदल होईल ना खूप खूप म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये येईल. ठीक आहे, तुमच्यामध्ये बऱ्याच प्रकारे पॉझिटिव्ह एनर्जी येईल, तुम्ही महाराजांच्या अजून जवळ जाल, त्यांना समजून घ्याल. ठीक आहे, या गोष्टी नक्कीच तुम्हाला मिळतील. ठीक आहे, त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल अजून पुढचे नियम म्हणजे मांसाहार वर्ज्य करायचा आहे. जो कोणी हे 21 दिवस सेवा करणार आहे, संकल्पयुक्त सेवा करत असणार, तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्य पालन करू का ताई? बघा, ब्रह्मचर्य नाही पाळली तरी चालेल, कोणी संततीसाठी करत असं बऱ्याच गोष्टी असतात. ठीक आहे, तर दुसऱ्या दिवशी तुम्ही केसांवरून पाणी वगैरे घ्या, नंतर तुम्ही दुसऱ्या दिवसाचं parayan वगैरे कंटिन्यू करू शकतात. त्यानंतर पुढचं म्हणजे परान्नकडे मी नेहमी सांगत असते तुम्हाला, परान्न वर्ज्य करा. रोजच्या जीवनामध्ये सुद्धा असं नाही की संकल्पयुक्त सेवा आहे किंवा महाराजांची 21 दिवस सेवा आहे म्हणून मी परान्न वर्ज्य करते, तर नाही. 21 दिवस नाही तर आपण आयुष्यामध्ये कधीही परान्न घेऊ नका, कोणाच्या घरचं खाऊ नका. सेवेकरी आहे चालेल, पण अमावस्या पौर्णिमेला तर घेऊच नका. आपली जी सेवा केलेली असते ती व्यर्थ जात असते. अन्नामधून आपल्याला दोष लागत असतात, आपली सेवा दुसरं कोणी घर बसल्या बसल्या घेऊन जात असते. आपण ही सेवा जीव तोडून करत असतो की मी 1 तास बसते, 1.5 तास बसते आणि कोणाच्या घरचं आलं ते खाल्लं की ते पुण्य तो घेऊन जातो, हे लक्षात घ्या. म्हणून परान्न वर्ज्य करायचं, परान्न कधीही घेऊ नका. पुढचं असं की बघा, 12 ते 12:30 या कालावधीमध्ये दुपारच्या 12:30 पर्यंत कुणीही जे सेवा करू नका. 12 ते 12:30 या कालावधीमध्ये, या कालावधीमध्ये दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची, श्रीपाद श्री वल्लभांची, नृसिंह सरस्वती महाराज जे असतात हे दत्तांचे अवतार आहेत. तर त्यामुळे 12 ते 12:30 हा कालावधी जो असतो दत्त सेवा ही करत नाही, स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही करत नाही, ते भिक्षा मागण्यासाठी गेलेले असतात. म्हणून दुपारचा कालावधी बंद करा. तुम्ही नंतर दिवस रात्र करा, रात्री केव्हाही सेवा करा, दिवसा सकाळी केव्हाही सेवा करा, रात्रभर दिवसभर करू शकतात. फक्त 12 ते 12:30 दुपारची सेवा करायची नाही, ती बंद ठेवायची, हे मी आवर्जून तुम्हाला सांगेल. पुढचं उद्यापन वगैरे कसं करावं बघा, ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेलच तुम्हाला. पण उद्यापन काही मोठं करायचं असेल मोठं करू शकतात, छोटं करायचं असेल छोटं सुद्धा करू शकतात, काही हरकत नाही. तुम्हाला देवघरात समोर बसून नैवेद्य आपण गोडाचा वगैरे बनवतो, गुरुपौर्णिमा राहिला आपण जो नैवेद्य ते मी नंतर सांगेल तुम्हाला, ते तशा पद्धतीने नैवेद्य दाखवावा. आपली इच्छा असेल तर गरिबांना दान धर्म हे करून आपण उद्यापन करू शकतो. मनात काही शंका आणू नका, तुमच्या मनाला पटेल त्या पद्धतीने करायचा प्रयत्न करा. ताई तू असं सांगितलं मग तसं करू का? नाही, तुमचं मन काय बोलतं ते बघा आधी, सर्वप्रथम ते खूप महत्वाचं आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही सेवा करा. बघा तो आनंद खूप वेगळा असतो जेव्हा आपण आपल्या मनाने करत असतो. ठीक आहे, फक्त महाराजांना जे काही गोष्टी चालत नाही ते करू नका, कोणाची निंदा नालस्ती करायची नाही, कोणाशी खोटं बोलायचं नाही. आपली सेवा आपण आणि आपले महाराज बस, या व्यतिरिक्त काही डोक्याला ताप घ्यायचा नाही बाकीचा. आणि नक्कीच सगळ्यांना प्रचिती येते, संकेत महाराजांचे मिळतातच. नक्कीच मला कमेंट्स मध्ये नक्कीच सांगा कोणाकोणाला अनुभव आले किंवा कोणाला संकेत आला, छोटे मोठे संकेत देतात महाराज, नक्कीच मला सांगा. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. नंतर गुरुवार तुमचा आला, आता गुरुवारच्या जर कोणाचं चालू असतील 11 गुरुवार वगैरे महाराजांचे, तर त्या दिवशी तुम्ही डबल parayan करायचंय. म्हणजे गुरुवारची सेवा सकाळी करून टाका आणि ही सेवा असेल ही संध्याकाळी करा.
किंवा त्या गुरुवारी तुम्हाला फक्त गुरुवारचीच सेवा करायची ती करा आणि अगोदर तुम्ही सुरू करू शकता. तुमचे जर गुरुवार असतील तर सुरुवात आधी करा, एका दिवसाला 2 parayan करा, अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. गावी जायचं आहे ताई, एका दिवसात मी रिटर्न येणार आहे, किंवा गावी गेलो तर लग्नामध्ये जेवण करू का, अशा गोष्टी हा तर नाईलाज असतो, ते तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. अशा पद्धतीने करा. सासर आपलंच असतं, त्यामुळे ते करू शकतो. आणि धावपळ असल्यामुळे थोडंफार इकडे तिकडे होतं, तर मनात सर्वप्रथम सांगेल कुठलीही शंका ठेवू नका, शंका मनात आणायचीच नाही. सेवा करत आहोत ना, बस विषय संपला. महाराज आहेत, आपली सेवा ही प्रामाणिक आहे, मन हे शुद्ध आहे, कोणाविषयी काहीच नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मन शुद्ध ठेवून तुम्ही मनापासून सेवा करणं हे महाराजांना खूप आवडतं, म्हणून तुम्ही तशा पद्धतीने सेवा करा. फक्त सेवा काय करायची ते मी तुम्हाला सांगितलं, कसे नियम पाळायचे ते सांगितलं, पण प्रामाणिकपणा तुम्हाला स्वतःला ठेवायचा आहे, तुम्हाला मनापासून करायचंय, तुम्हाला जिद्द ठेवून करायचंय की महाराजांची सेवा मला मनापासून करायची आणि ही करायचीच आहे, तेव्हा सेवा नक्कीच घडत असते. महाराजांना सांगा की करून घ्या माझ्याकडनं सेवा, त्यांच्या चरणी अर्पण केला करा, सेवा तुमची घडली, त्याचं फळ मिळालं तर अतिउत्तम, नाही मिळालं तर महाराजांना सांगायचं ही तुमच्या जवळ मी अर्पण करते. संकल्प करणार त्या दिवशी महाराजांना सांगून द्या तुम्हाला काय पाहिजे संकल्पमध्ये, त्यानंतर विषय संपवायचा, संकल्पमध्ये सांगून द्यायचं. महाराज बघत असतात पुढे, आपल्याला बोलायचं काम येत नाही, त्यामुळे डायरेक्ट त्यांना सांगून द्यायचं, सेवा आपण त्यांच्या चरणी अर्पण करून द्यायची, शेवटच्या दिवशी सांगायचं त्यांना. अशा पद्धतीने करा. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. जर काही शंका असेल नक्कीच प्रश्न विचारा, पूर्ण मार्गदर्शन करायचा नक्की छोटासा एक प्रयत्न करेल. अशा पद्धतीने तुम्ही सेवा चालू करू शकतात. मी पण जेवढे होते तेवढे parayan करेल, मी काही संकल्प करणार नाही. महाराजांच्या चरणी मी सेवा अर्पण करत असते नेहमी, तर तशा पद्धतीने यावर्षी देखील करणार आहे. चला मग, सांगितलेली सेवा नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.